नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की ऋषी आता खूप काळजी करत असतो. साहेबाला म्हणत असतो की मला कमळीची खूप काळजी वाटते, तिची परिस्थिती खूप बिकट आहे रे. एकतर हॉस्टेलचा खर्च, त्याच्यावर स्वतःचा खर्च आणि त्याच पद्धतीने अशा वेळेला तिने जे काही पैसे तिला मिळतात ते साठवून ठेवले पाहिजे, सेव्ह करायला पाहिजे. पण ती आता आईला शब्द देऊन बसली की सगळी फी ती परत करणार आहे. या सगळ्या अशा परिस्थितीत ती काय करणार आहे बघ ना, तिला अभ्याससुद्धा करायचा आहे, ती कुठे काम करणार आणि कसं सगळे पैसे जे काही आहे ते कमवणार आहे. आता साहेबा म्हणतो तू अजिबात टेन्शन घेऊ नको, आम्हा गरीब लोकांचं असंच असतं, आम्हाला सवय असते ह्या गोष्टींची. म्हणजे दारामध्ये एक सुख आलंय असं वाटतंय ना की ते बघ हातात येण्यापूर्वीच 10 अडचणी तिथे उभ्या असतात. मग अशा परिस्थितीमध्ये आत्महत्या करायचा विचारही येतो, पण ते सुद्धा करता येत नाही, कारण हिंमत होत नाही. भीक मागायची म्हटलं तर स्वाभिमान आडवा येतो, त्याच्यामुळे आपण भीकही मागू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये जिद्दीने आणि हिंमतीनेच उभं राहावं लागतं. काही माणसं असतात अशी जी जिद्दीने या सगळ्या परिस्थितीला सामोरी जातात आणि कमळी त्यापैकी एक आहे. माझी खात्री आहे ती प्रत्येक गोष्टीवरती, प्रत्येक संकटावरती ना खूप हिंमतीने मात करेल आणि पुढे जाईल. त्याच्यामुळे तू अजिबात काळजी करू नको. साहेबा असं म्हणत असतो, पण ऋषीचं मन अजूनही थाऱ्यावर नसतं. तो म्हणत असतो की नाही, आपण तिच्यासाठी ना जॉब शोधूया. साहेबा म्हणतो असं काय करतोय, आत्ता विषय झाला ना आपला, तिचं काम तीच शोधणार आहे आणि त्याच्यामुळे आणि नाहीच तिच्याकडनं झालं तर मग आपण आहोत ना, आपण करूया तिला मदत. तू अजिबात काळजी करू नको बरं, ती करेल सगळं काही मॅनेज, माझं खात्री आहे. तिला मनापासून वाटत असतं की कमळीची आपण याच्यात काहीतरी मदत करायला हवी आणि तिच्यासाठी आता त्याचं मन खूप कासावीस होत असतं. तर मित्रांनो, अशा अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.